उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आम्ही वेश्वीकर साई भक्त निघाले शिर्डीला. सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील उरण तालुक्यातील श्री साईबाबांची मानाची पालखी पहिली पालखी दिंडी श्री साई सेवा मंडळ उरण पूर्व विभाग वर्ष चोवीसावे यांच्या वतीने श्री क्षेत्र शिर्डी येथे श्री दत्त जयंती निमित्त श्री साईबाबांच्या भव्य पालखी वारकरी दिंडी पदयात्रा श्री दत्त मंदिर देऊळवाडी उरण येथून आज गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता कामगार नेते महेंद्र घरत यांच्या हस्ते पालखी पूजन व श्रींची आरती करून श्री क्षेत्र शिर्डीकडे प्रस्थान झाले असून श्रींची पालखी शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री क्षेत्र शिर्डी येथे पोहोचणार आहे. या पालखी दिंडीमध्ये निरंतर गेली चोवीस वर्ष चोवीस वर्षांपासून आम्ही वेश्वीकर साई भक्त सामील होत आहे. आज त्यांना दिंडीला निघताना ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी चंद्रकांत मुंबईकर, पवित्र पाटील, एकनाथ पाटील, पी के मढवी, मोहन बुवा पाटील, चेतन रमेश पाटील, महेंद्र पाटील, निवेदक जयदास ठाकूर आदींसह ग्रामस्थ व साई भक्त उपस्थित होते. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर.
वर्ष किती झाली? चोवीस वा चोवीस.
नमस्कार मंडळी, साईबाबांचे घेता नाम संकटे होतील नष्ट. आपला एकच चॅनल आपला महाराष्ट्र, संपादक सुनील ठाकूर दिगोडे आणि मी जयदास ठाकूर. आज आपण पाहतोय उरण ते शिर्डीपर्यंत जाणारी पदयात्री शाहीद सेवक मंडळ वेश्वी यांच्या वतीनं चोवीस वर्ष पूर्ण झाली आणि दरवर्षी टेम्पोला श्रीफळ आणि हार घालून या ठिकाणी आम्ही सुरुवात करतो आणि बाबांच्या नावाचा गजर करीत संपूर्ण वारकरी जसे ताल मृदुंगाचा गजर करत विठ्ठल नामाचा गजर करतात, तसे आमचे साई भक्त साई नामाच्या नावानं गजर करत करत शिर्डीमध्ये पोहोचतात. तो सुखच वेगळा असतो मंडळी. आणि आज ही परंपरा माझ्या गावातील तरुण होतकरू सगळे करत आहात दहा दिवस, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही, आपण ठरवून सुद्धा करू शकत नाही, परंतु या सर्वांच्या सान्निध्यात सेवेचा भाग आलाय आणि सेवेकरी झालात. आपण म्हणतो जायचंय शिर्डीला, परंतु साईबाबांनी बोलावल्याशिवाय आपण शिर्डीला जात नाहीये. इरादे तो राख बनते हैं, बनकर टूट जाते हैं, लेकिन शिर्डी वही आते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं. दहा दिवस झोपण्याचा कुठे संघर्ष नसतो, कुठल्या मातीवरती झोपायचा, काय मिळेल प्रसाद तो घ्यायचा, सकाळी तीन वाजता उठायचं, सगळा समाजन करायचं आणि पुन्हा एकदा प्रवासाला साईबाबांच्या नावाचं लागायचं. आणि म्हणतात ना की तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, पायी चालत नेलं या श्रद्धा सबुरी वाल्यानं, बाबा तुझ्या दर्शनाची सर्वांना लागली ही तहान, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. अगदी अशाच पद्धतीनं माझा सर्व साई मंडळ या ठिकाणी पाहायला मिळतोय.
साईनाथ.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सर्वांचा प्रवास साईमय सुखमय व्हावा ही साईबाबांच्या प्रार्थना करतोय. मी जयदास ठाकूर, आपला महाराष्ट्र, सर्वांचं स्वागत या ठिकाणी. चंद्रकांतजी मुंबईकर यांच्या पवित्र शुभास्ते श्रीफळ वाढविला. पवित्र पाटील, महेंद्रजी मुंबईकर, मोहन बुवा पाटील, महेंद्र पाटील, रमेश दादा, हा सर्व साई मेलावा, पी के मडवी, शरद, अमृत मामा, अक्षय दादा, हे सर्व साई मेलावा, एकनाथ बाई, या सर्वांनी आज तुम्ही जरांनी सर्वांनी फुलं फुलाची पाकळीचं योगदान दिलेलं आहे. कोणी भेटवस्तू, कोणी आर्थिक सहकार्य केलेलं आहे बाबांच्या या कामासाठी, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. रामकृष्ण हरी. ओम साईराम, ओम साईराम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.